सेवा आहे. धर्म करा, एकादशी आहे भगवंता.
नमस्कार, जय शिवराय. आज बार्शी या ठिकाणी बार्शीचे भूमिपुत्र, मस्साजोगचे सरपंच सन्माननीय कैलासवासी संतोषजी देशमुख यांचे बंधू सन्माननीय धनंजय देशमुख आज बार्शीनगरमध्ये आलेले आहेत. माझ्यापूर्वी त्यांनी स्वतः बाईट या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांनी मनापासून सांगितले की ज्या ज्या वेळेस मला अडचणी आलेल्या आहेत त्या त्यावेळेस मी भगवंताला नतमस्तक होण्यासाठी बार्शीमध्ये येतो, परंतु आज मी एकटाच आलो. म्हणजे फार दुःखी भावना आहे. आणि ज्या माध्यमातून ज्या अमानुषपणे खून करण्याचे जे व्हिडिओ चित्रीकरण ज्यावेळेस समाज माध्यमांना दाखवलं गेलं त्यावेळेस आपण बार्शीमध्ये आहे, परंतु मस्साजोगचे गावकरी असतील, आमचे हे देशमुख कुटुंबीय असतील, त्यांना किती यातना झाल्या असतील. हे होत असताना एक बार्शीचे भूमिपुत्र या नात्याने आम्हाला एवढं भयानक दुःख झालेलं आहे की त्याची किंमत आम्ही करू शकत नाही. आणि दुःखाची गोष्ट अशी आहे की चांगल्या माणसाला अशा पद्धतीनं मरण येणं हे कोणाच्याच नशिबात नसलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक बार्शीकर म्हणून आणि देशमुख कुटुंबीय, पाटील कुटुंबीय, गोडके कुटुंबीय यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण हे देशमुख कुटुंबाची थोडं सविस्तर वृत्तांत मी या ठिकाणी सांगतो. हे त्यागी कुटुंब आहे, त्यांचा त्याग बार्शीकरांसाठी सुद्धा तेवढाच मोठा मोलाचा आहे. आज बार्शीमध्ये ज्या सार्वजनिक वितरण व्यवस्था असतील, ST महामंडळाचं ST depot असेल, आपल्या सर्वांची मार्केट कमिटी बाजार समिती असेल आणि आत्ता असलेलं जे रेल्वे स्टेशन असेल, ह्या सगळ्या जागांमध्ये हे देशमुख कुटुंबाच्या जागा आहेत आणि फार मोठ्या मनानं त्यांनी त्यावेळेस दिलेले आहे. आजही ते प्रश्न प्रलंबित आहे. आजही त्याचा जो मिळणारा मिळकत पैसा जो आहे तो शासनानं दिलेला नाही. तरीसुद्धा आमच्या जागेमध्ये, आमच्या शेतामध्ये जर सार्वजनिक वितरण व्यवस्था चांगल्या पद्धतीने होत असेल तर आनंदानं हे कुटुंब जेवढी जमीन होती थोडीफार जमीन आजही रेल्वे स्टेशनच्या पूर्वेच्या बाजूला त्यांची रमेश पाटलाच्या शेजारी माझ्या माहितीप्रमाणे शिल्लक आहे. तर आजही त्यांना ह्या गोष्टीचं दुःख वाटलं नाही की आपली एवढी मोठी जमीन गेली, एवढा त्यागी स्वभाव या लोकांचा आहे. आनंदाने त्यांनी हे सोडलं आणि ते सोडल्यानंतर त्यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलं की जीवन मरणाची लढाई करत असताना आज या ठिकाणी आम्ही कशा पद्धतीने दिवस काढले आणि तेवढे सुद्धा दिवस लोकांना काहीतरी मिळतंय या आनंदाच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे गाव सोडलं आणि मामांच्या गावाला ते मस्साजोग या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांचं परिवर्तन करायचं साधी गोष्ट नाही. त्याचं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो की मी एका गावचा सरपंच आहे. एक सरपंच कशा पद्धतीनं राहावं लागतंय किंवा आज 15-15 वर्ष ग्रामपंचायत ज्यावेळेस ते ताब्यात ठेवू शकतात आणि हिथून जाऊन आपल्या शेजारच्या गावचा माणूस जर शेजारी आला का तर अख्खं गाव त्यांच्यावर टपून बसलेलं असते. म्हणजे किती मन आणि किती मन विशाल मोठ्या मनाची माणसं असतील की या ठिकाणी तिथं जायचं, तिथलं सत्तांतर करायचं, आपण महाराष्ट्र राज्याचं सत्तांतर करू शकतो, पण एखाद्या ग्रामपंचायतीचं सत्तांतर होणं फार अवघड आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतःच त्या पदातून गेलेलो आहे. आणि जी कंपनी आवादा कंपनी मस्साजोगला आहे, तीच कंपनी माझ्या कोरपाळ्यात आहे, यमाई देवीच्या माळावर तीच कंपनी आहे. तिथं सुद्धा अशाच पद्धतीचं आमची लोक त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही एकच त्यांना रिक्वेस्ट केली की ह्या ज्या कंपनीच्या माध्यमातून आमच्या इथल्या गोरगरीब लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि तो द्यावा. कोरफळ्याला त्यातल्या लोकांना रोजगार मिळाला, साधा सोपा प्रश्न मिटला. त्याच पद्धतीनं कैलासवासी संतोषजी देशमुख एका दलित कुटुंबातील व्यक्ती वॉचमन म्हणून सन्माननीय सोनवणे त्या ठिकाणी काम करत होते, त्यांना मारहाण झाली. सोनवणेंनी त्यांना फोन केला. सरपंच या नात्यानं, सरपंच हा कुठल्या एका कुटुंबाचा नसतो, तो संपूर्ण गाव कुटुंब प्रमुख असतो. त्या निमित्तानं त्या ठिकाणी गेले, भांडणं सोडवण्यात आली. फक्त या कंपनीवरती परत जर ही लोक या ठिकाणी येऊ नये, म्हणजे आम्ही कोरफळ्यामध्ये सुद्धा तेच करतो की बाहेरची लोक जर आली तर गाव मिळून आम्ही त्या ठिकाणी लढा देतो आणि त्या लोकांना त्या पद्धतीचा लढा ह्या लोकांनी दिला. आणि लढा दिल्यानंतर त्यांना एक जाणीव झाली की आज जर आपल्याला यांनी प्रतिकार करून इथून हाकलून लावलेला आहे. संपूर्ण गाव त्या ठिकाणी आलं होतं आणि गावाची चांगली भूमिका प्रमुख म्हणून संतोषजी देशमुख यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मिटवली. हे करत असताना भीतीपोटी आपल्याला मिळाली जी खंडणी आहे ती भविष्यामध्ये ही मिळू शकणार नाही, त्याच्या भीतीपोटी अतिशय अमानुषपणे आणि क्रूरपणे त्यांना संपवण्यात आलं. एक बार्शीकर म्हणून आणि मूळ प्रॉपर आम्ही इथला असल्यामुळे आणि हे भूमिपुत्र बार्शीचे आहेत त्याच्याबद्दल आमचे हे जे देशमुख कुटुंब असतील, पाटील कुटुंब असतील, घोडके कुटुंब असतील, आम्ही सर्वजण मिळून शेवटपर्यंत ह्या फॅमिलीच्या पाठीमागं आत्तापर्यंत उभा आहोत, उद्याही आहे, भविष्यातही आहे. याच्या निमित्तानं मी सरकारला एकच विनंती करतोय, आजपर्यंत तुम्हाला एक आरोपी सापडू शकत नाही की आता धनुभाऊने या ठिकाणी सांगितलंय की फरार असताना सुद्धा जर आतमधल्या आरोपीला हे फोन करू शकत असतील तर निश्चितप्रमाणे सरकारला सुद्धा हे ट्रेस झालं पाहिजे. आणि हे जर ट्रेस होत असेल तर तो आरोपी जर पकडत असेल तर हे सरकारचा नाकर्तेपणा निश्चितपणे आहे. एक बार्शीकर म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतोय. आतापर्यंत आम्ही फक्त विनंतीपूर्वक आतापर्यंत बोललेलो आहे, आजही आम्ही आपल्याला विनंती करतोय, जो आठवा जो आरोपी आहे कृष्णा आंधळे हाच खरा मास्टर माइंड आहे आणि ह्याचे जे लागेबांधे आहेत ते मंत्रालयापर्यंत पोहोचलेले, संपूर्ण महाराष्ट्रानं ते पाहिलंय. आणि जर तो तुम्ही जाणीवपूर्वक पकडायचं ठेवताय का टाळताय हा संशय एक बार्शीकर म्हणून आम्हाला आलेला आहे. आम्ही विनंती करतो की तो फरार आरोपी आपण निश्चितपणानं लवकरात लवकर अटक करा.
तातडीची आज अतिशय म्हणजे यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. या ठिकाणी सन्मान्य उज्ज्वलजी निकम साहेब यांची आज पहिली तारीख झालेली आहे. क्लिअरिफिकेशन आणि सॅटिस्फॅक्शन अशी ते चांगल्या पद्धतीचं आज धनुभावना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु एवढं दुःख असताना सुद्धा काही गोष्टी सांगायच्याच नाही किंवा आता ते मूळ घरी आलेले आहेत, त्यांचा कंठ दाटून आला होता देवळामध्ये, ज्यावेळेस भगवंताकडे ते बघू शकले नाही, म्हणजे किती फार मोठं दुःख आहे माझ्या घरामध्ये घडलंय का, आणि मी आता पहिल्यांदाच एकटा आलो, ही फार मोठी भावना आहे. आपण जर विचार केला तर एक घरातला कर्ता पुरुष आणि भाऊ भाऊ कसे असावे, म्हणजे नुसतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून एवढे पुरस्कार मिळालेत माझ्या माहितीप्रमाणे. आता काल एक विशेष बाब मी तुम्हाला सांगतो की नाम फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या महाराष्ट्रामध्ये पाण्याची चळवळ चालू असते.